तुम्ही आंघोळ केव्हा करता, सकाळी का संध्याकाळी? बहुतांश लोक सकाळी आंघोळ करतात. मुंबई पुण्यासारख्या शहरात इतका घाम येतो की संध्याकाळी सुद्धा शॉवर घ्यावा लागतो. पण आंघोळ कधी केलेली चांगली, कधी हा प्रश्न पडलाय तुम्हाला? आजच्या व्हिडिओत याची माहिती शोधण्याचा प्रयत्न करू. मग आंघोळ रोज करावी का, कडक पाणी चांगलं का वाईट, यावर देखील मी व्हिडिओ केलाय, ते सुद्धा नक्की पहा. पण त्याआधी तब्येत पाणी लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. सकाळची आंघोळ चांगली का संध्याकाळची याबाबत मला रिसर्च पेपर किंवा संशोधन आढळून आलं नाही. यावरून एक गोष्ट स्पष्ट, आंघोळ केव्हा करावी याचं काही ठोस उत्तर नाही. असं म्हणा, याचं उत्तर व्यक्तीनुसार बदलेल. कोणाला सकाळी तर काहींना संध्याकाळी आंघोळ ही योग्य वाटेल. क्लिव्हलँड क्लिनिकच्या वेबसाईटवर सकाळी आंघोळीच्या फायद्यांबाबत माहिती दिली आहे. सकाळी आंघोळीमुळे झोप उडते आणि दिवसभराच्या कामासाठी फ्रेश वाटतं. झोपेत आलेला घाम, अंगावरचे बॅक्टेरिया आणि डेड स्किन सेल्स निघून जातात आणि शरीर स्वच्छ होतं. चेहरा स्वच्छ धुतल्यामुळे देखील फ्रेश वाटतं. मात्र माझी एक कलीग आहे, ती रात्रीच आंघोळ करते. मी तिला एकदा विचारलं असं का, तर ती म्हणाली मॉर्निंग शिफ्टला लवकर जावं लागतं, मग वेळ मिळत नाही. त्यामुळे आंघोळ केव्हा करावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शरीराच्या स्वच्छतेसाठी आंघोळ ही महत्वाची आहे. मग संध्याकाळी आंघोळ केल्याचे फायदे काय? हेल्थलाईनच्या वेबसाईटवर मला याबाबतही माहिती मिळाली. तर संध्याकाळी आंघोळीमुळे त्वचेवर दिवसभरात जमा झालेले बॅक्टेरिया, घाम, धूळ निघून जाते. संध्याकाळी आंघोळ केल्यामुळे झोप छान लागते असं देखील रिसर्चमध्ये आढळून आलंय. झोपण्याआधी आंघोळ केली नाही तर दिवसभरातील अंगावर जमा झालेली घाण उशीवर आणि पांघरुणावर जमा होऊ शकते. एका सर्वेक्षणानुसार अमेरिकेमध्ये अडतीस टक्के लोक संध्याकाळी आंघोळ करतात. घामाला स्वतःचा वास नसतो, मात्र स्टेफायलोकोकस सारख्या बॅक्टेरियामुळे त्याला दुर्गंध प्राप्त होतो आणि त्यामुळेच झोपण्याआधी आंघोळ करणं हा अधिक चांगला पर्याय वाटणं हे अनेकांना स्वाभाविक आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर बीबीसीशी बोलताना युनिव्हर्सिटी ऑफ लेस्टरच्या मायक्रोबायोलॉजिस्ट प्रिमरोज फ्रीस्टोन सांगतात, जर तुम्ही रात्री आंघोळ करत असाल तर तुम्ही अंथरुणावर स्वच्छ होऊन जाता, मात्र रात्रभर तुम्हाला घाम तर येतच राहतो. त्यामुळे शरीर स्वच्छ ठेवण्यासाठी आणि फ्रेश वाटण्यासाठी आंघोळ महत्वाची आहे. मग ती सकाळी किंवा संध्याकाळी करा हे तुमच्यावर अवलंबून आहे. मग रोज आंघोळ करणं हे देखील खरंच गरजेचं आहे, याबाबतही मी सविस्तर व्हिडिओ केलाय, तो देखील पहा. तब्येत पाणी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.